बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जागा नावेवर करून देत नसल्याने आमरण उपोषण सुरू केले आहे. गेली पन्नास ते पंचावन्न वर्षापासून केज येथील जनावराचा दवाखाना येथे शंभर टक्के अपंग आदिवासी पारधी जमातीचे एकूण सहा कुटुंब अतिक्रमण करून राहत असलेली जागा कायमस्वरूपी नावावर करून त्या ठिकाणी दर्जेदार घरे बांधून देण्यात यावेत, अशी मागणी सातीव वसंत काळे, संजय वसंत काळे, सुरेश वसंत काळे, दासराव वसंत काळे, नानासाहेब पवार आदी नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
आणि सर्वे नंबर एकशे चारमध्ये आमची जोपर्यंत मा हे टाळाटाळ करायला लागले नगरपंचायतवाले, ही मागणी पूर्ण होऊस तर आम्ही आंबेर उपोषण इथं काढणार म्हणजे काढणार.
हं.
आम्ही मेलो तरी हरकत नाही.
किती दिवसापासून राहत होते आपण तिथं?
आम्ही पन्नास ते पंचावन्न वर्षापासून आमचे घरं दारं समजे आहे ते तिथं लेकरा बाळा सहित आहे तिथं आम्ही राहतो.
कोणी टाळाटाळ करतंय तुमच्या समोर?
नगरपंचायतवाले.
अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. किती दिवस बसणार इथं आपण?
आता आमचं काम होऊस तर आम्ही बसणार इथं.
अशा प्रकारे जागे कायमस्वरूपी नावावर करून देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंब आक्रमक झाले होते.